ए वाव, खेच खेच खेच, हो खेच खेच खेच. अरे वा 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 वा. मित्रांनो बघा ना किती मासे लागले. ए वर खेच, वर खेच प्रज्योत, प्रज्योत खेच तू अजून वर खेच. हे बघा मित्रांनो, आता मजा आहे आपली, बघायला खूप मजा येणार आहे. ओय, ओय, उ, उ. जबर खूप मजा येते मित्रांनो ह्या साईडला. कोकणामध्ये आल्यानंतर मजाच वेगळी आहे, काय खूप वेगळीच मजा असते. हे बघा मित्रांनो, प्रज्योत बघा अजून पण सोडवतोय. ही आपली जी दुसरी कांडाल आहे ना, दुसरी कांडाल पण आपली भरलेली आहे. आता तो काढेल बघा, त्या साईडला बघा तुम्हाला दिसेल आता. हा बघा मासा आला परत, मळ्याचा मासा. अजून पण खाली लागलेत बघ. हे बघूया वर. हा ए वाव, खेच खेच खेच, हो खेच खेच खेच. अरे वा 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 वा. मित्रांनो बघा ना किती मासे लागले. ए वर खेच, वर खेच प्रज्योत, प्रज्योत खेच तू अजून वर खेच. हे बघा मित्रांनो, आता मजा आहे आपली, बघायला खूप मजा येणार आहे. ओय, ओय, उ, उ. जबर. मी अजून तुम्हाला दाखवतो, व्यवस्थित दाखवतो. पाणी खोल आहे आणि तो पण दगडावर आलाय आणि मी पण दगडाच्या साईडला बसलोय.
येऊ दे, येऊ दे, तो येऊ दे.
जर इथे खाली पडलो ना तर मित्रांनो मी चांगलाच बुडून वर येणार आहे. हा हे बघा खाली पण बघा अजून मासे आहेत हा पाण्यामध्ये. बघा व्हाईट कलरचं मध्ये मध्ये दिसतोय आपल्याला, हे मासे आहेत. आणि वर काढायचे प्रयत्न करत नाहीये म्हणजे का, अजून एक दोघांना बोलवतोय आपण.
हा.
आणि हे मासे तडफडून कधी जाळीतून सुटतील कळणार नाहीये आपल्याला, त्याच्यामुळे आम्ही थांबलोय थोडा वेळ.
ए, इकडे या. इकडे या.
थांबा, ते आमची माणसं.
का?
हे बघा प्रज्योतची मालामाल. प्रज्योत दाखव रे, वा व्हेरी गुड. अरे प्रज्योत दाखव दाखव व्यवस्थित व्यवस्थित. हा प्रज्योतचा चेहरा बघा, हा बघा प्रज्योत चेहरा दाखव, हसतोय बघा. प्रज्योतच्या तोंडाजवळ बघा, हो प्रज्योतच्या तोंडाजवळ मासे बघा किती झाले, छातीवर वगैरे आलेत बघा.
काम झालं.
एकदम मस्त मित्रांनो, हा सीन बघण्यासारखा आहे. आणि हा नजारा बघा तुम्ही, पाण्यातला नजारा आणि पाण्याच्या बाजूला जे आपली जी कोकणची जी झाडं झुडपं आणि ह्या नजाऱ्यामध्ये हे जे आपण टाकलेली कांडाल आणि या कांडालीने भरून आलेले हे मासे आपल्याला खूप, कारण इथे आता प्रज्योतची पण जास्तच फाटायला लागलेली आहे.
प्लेजर लवकर ये. इथनं ये, इथनं खालनं. होय ना?
तर बघा मित्रांनो, प्रज्योतला खूप कठीण पडायला लागले.
खाली गेलो तर लज्जा होईल इथं.
प्रज्योत दोन कांडाला सोडून सोडून हैराण झालाय. ते बघा.
कुठं?
हा काय आलं?
इथं
हो सावकार भाऊजी, मग दगड बेकार आहे ते.
लागलं की परत नाही, जोरात लागला. नाही लागलेलं आहे.
अरे
मुक्का मुक्का मार, मुक्का मार. बघा मित्रांनो, कसं माहिती आहे, आम्ही येतो या माशांसाठी वगैरे, पण कधी कधी ह्या दगडी आहेत ना आतमधल्या, ह्या खूप स्लिप मारतात आणि स्लिप मारल्यामुळे ना कधी कधी पायाला लागतं. थांबा बघूया, मला पोरांनी बोलवलंय. थांबा इकडे, वाव, इकडे वाम दाखवतो मित्रांनो तुम्हाला, वाम. ही बघा वाम बघा आपल्या हातात, ही बघा भाग्याने पकडली वाम. वाम आहे भाग्या, एक टोक पकड बघूया तिचं.
मी नाही पकडलेले आहे, पप्पून पकडलेले आहे आमच्या.
अच्छा, ही भाऊजींच्या कांडालीमध्ये सापडलेली वांब आहे, ही बघूया आपण व्यवस्थित. एका साईडला लाव, मी कॅमेरा फिरवतो, तू फक्त पकडून ठेव. हा ही बघा वाम बघा केवढी मोठी आहे, ही बघा इथपर्यंत आहे. ही बघा भाग्याच्या हातामध्ये आहे. मस्त आज मजा येते मासे पकडण्यासाठी. ओ हा हा हा, जबरदस्त मित्रांनो. आज ती बघा ती ती तिकडे कांडाल सोडवत आहेत. हा ते बघा तिकडे त्यांची उदास झाली आहे, कांडाल सोडवताना भारी पडले त्यांना. मग मासे पकडायला, मासे सोडवायला किती भारी पडणार आहे. हे बघूया, हे बघा आता दोघे पण भाऊजी आणि प्रज्योत सोडवतोय.
काढ ना पटापट चल.
ही शेंगाळी लागली बघा, तिचा थोडा स्काय ब्ल्यू कलरचा कलर आहे, खालचा जो भाग असतो स्काय ब्ल्यू कलरचा कलर असतो.
नाही, ती शेंगाळी आपण नाही काढणार.
बघा शेंगाळीसाठी भरपूर कठीण असतं सोडवताना, भारी पडतं ते, कारण शेंगाळी आहे ना काटे मारते.
पोलीस नाही. अरे नाही, काही जण माझ्या ते कसं माझा काटा वरचा काटा मेन आहे दा.
तिचा जो काटा आहे ते बघा, ते सांगतायत आपल्याला.
वरचा मेन नसतो वरचा मेन नाही काय, माझ्या हजार वेळ लागून झालाय. आता आपण नाही त्यातला हे करणार.
हे बघा अजून पाण्यामध्ये मासे बघा,
कुठं लई ह्या लई गुरपटल्या पहिलेपासूनच्या.
हा पाण्यातला मासा बघा. हे बघा अजून पण खाली लागलेले आहेत ह्या साईडला. अजून इकडे आपण जर कॅमेरा दाखवला ना तर इकडे पण खाली खोल पाणी आहे, दिसणार नाही आहेत. आपण आता कांडाल काढल्यानंतर आपल्याला दिसतील, तोपर्यंत आपण बघत राहू.
या हा काय कोला या हो चल, दिसत नाही. ती काठी टाकून बघूया किती आहे तो. हो, ती काठी द्या माझी.
नाही, तशी उतरलो होतो हे नाही.
भाग्या ही काठी देस भाऊजींना बघूया.
कमाल या.
कोंडा दिसा देवाचा आहे का दिसतो खायचा देवाचा देवाचा आहे उभा.
तो हा तो तो कोणाचा आहे? हा तो कोणाचा आहे?
ती काठी द्या, ती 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 ती
देवाचा चल चाल दिस.
ए देवाच आहे नाही रे, किती काय नाही ना.
नको देवाचा नको, तो देवाचा आहे. हा द्या, हा द्या. हा बांबू देतोय मित्रांनो. आपण आता बघणार आहेत पाणी किती खोल आहे ते बघायचंय, कारण आम्ही आहे ना, आम्ही
पकड. याला खाता दिसत नाही आणि कमी आहे काय.
अरे पण मी त्याच्यात उतारलेलो.
हा जो जागा दिसतो ना ह्या जागेपर्यंत आम्ही गेलेलो नाहीये.
हे
भाऊ तो मी
हा इथे इथे बघा आता केदार, हो हो आपलेच आहे बघा, ते केदार भाऊजी गेले आहेत.
कोणचं आपलं आहे? हे आपलं.
आता आपल्याला बघूया पाणी किती खोल आहे ते दाखवतील.
उभा राहा रे, उभा राहा.
ते उभं राहायचं नाही बोलते.
ते आम्हाला पाणी दिसेल ना, उभा वर हात कर.
आता हे भाऊजी बांबू घेऊन जात आहेत. हे बघा बांबू आपला एवढा मोठा हा इथेच डुबलाय. अरे बापरे, हो इथे एवढं खोल पाणी आहे.
लय खोल आहे.
तो बांबू बघा पूर्ण पूर्ण बांबू.
अरे पण मी त्याच्यात गेलो होतो,
ओ my God, हा एवढा बांबू इथे डुबलाय.
मगाशी गेलो होतो.
भाऊजी तुम्ही गेलात, डुबलात.
भावजी
ए
हा तर एवढं हे पाणी इथे खोल आहे, म्हणून आम्ही पाण्यात खाली जायचे प्रयत्न नाही केलेत,
थांब जरा, हे मासं गोळा करतोय. का गेला का मग?
हे वैभू, ए हिचं बघ ना, ए कांडालीचा काढा ना ती, अजून एक काढायची
कारण काय माहिती इथे डुबायचे चान्सेस जास्त आहे.
सोडलेले आहे मी, सोडले कांदाल.
ती.
ती काय शंकराला सोडून दिले पुरी.
अरे माहिती आहे, पण ती काढी.
हो कुठली?
लय खोल आहे.
खोल आहे, खोल आहे.
हो इकडे दाखवा भाऊजी.
ते बघा ते तिकडे काय करतायत बघा.
बाबा बांबूवरती राहायला होता रे.
हा
मोबाईल बाई शंकरा तिथं कोणतरी.
नाही कोण नाही,
कांडा लावला ना, कोण नाही त्यांना पिटला लावलं होतं ते.
बघा,
लावा सांग.
भाऊजी
सारं पोट खवताच ती
खवटायत ती सर्व
जवळजवळ आपण बघायला गेलो तर दोन पुरुष उंच इथे खड्डा आहे आणि आपण तो बांबू जो टाकलाय तो डुबून वरपर्यंत आपल्या पाणी लागत होतं.
गेली ती वाटत.
तो डुबून खाली डुबत होता आणि त्याच्या वर पण आपल्याला जवळजवळ दोन फूट अजून पाणी वरपर्यंत दिसत होतं.
काय रे? चल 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 चल, घे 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 पुढच्या घे, चावतायत पुढच्या.
हे बघा, वा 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 वा, अरे बाप रे बाप रे, खजिना
रे या
हे शेंगा आहे सगळीकडे.
भेंडी ओय. हे बघा मित्रांनो, बघा इथे मालामाल झालेली आहे.
भीती काय वाटते माहितीच आहे. खोल ए, इथं पकड या.
केदार भाऊजी तुम्ही जरा बाजूला बघा.
वैभव वैभव जा रे जरा पकड. अरे काय ह्यांचं लय बेकार या.
अरे ह्या काय
हे बघा इथे ना, इथे बघा.
उतरलेलो नाही ना मधी.
मुंडका काय आहे?
आई सवली कर खाली दाखव आई जागा यायचा आता.
हा हे तिथे पण ठेवलेत बघ पाण्यात, तिथे खाली गेलं ना पाण्यात ठेवलेत, बरेच मासे ठेवलेत पाण्यामध्ये.
ती भाग्याकडनं पिशवी घे. हे भाग्याकडनं ती पिशवी घे केदार.
हे अजून पण पुढे लागलेले आहेत मासे. ही कांडाल संपेपर्यंत आपले दहा ते पंधरा मिनिटं जाणार आहेत.
भाग्या
मी मित्रांनो कॅमेरा थोडासा बंद करायचं बघतोय.
एक तरी पूर्ण झाली मला.
झाली ना? काय मस्त सजवून ठेवतो पिशवी.
दोन मिनिटे दोन नोटे.
इथं पोवायचं आहे हा पर्याय जरा नंतर
हा हा पोहायचं
होय करूया आई सवली, जाऊया ना, जाऊया आई त्याला टाकली
मस्त पोहूया, फिरून येऊया तिकडनं. हा
हे
थांब, आलो आलो आलो.
खाली.
जास्त पण जास्त मी पोहत मी मेडी मध्ये मला भीती वाटते एकदा एकदा.
असा राऊंड मारूया तिघांनी, बघूया तिकडनं. भाग्या पण कशाला?
भाग्या नाही येऊ शकत खाली, भाग्या नाही येणार.
अरे धर. हा पोहतो ना भाग्या, असा लांब जातोस ना,
अरे ह्याच्यात बुडवेल ता.
तुम्ही पुढे पुढे कसा भाग आहे? पुढे पुढे तिकडे पुढे कसा आहे?
थोडं खोलच आहे.
पुढं नाही, पुढं एकदम एकदम तलाशी नाही.
तिकडे तिकडे तिकडे
खोल असेल तिकडे, असेल काहीतरी वाटतं.
तू जिवंत दिला होतास,
कुठपर्यंत उंच आहे?
हम्म
मग पाण्यात ठेवले मी
मी आपला इकडे पोहन.
काय करायचे आहे?
खायची.
फोन काय फोन वाजलं.
हा.
नमन करा ग पहिले जाऊन.
किती?
किती वाजले?
दोन वाजलं.
दोन ना.
ठीक आहे, मस्त वाटतंय पाण्यात, एक नंबर असं पाणी पाहिजे. इकडचं असतं एक ना, बरोबर फिरायला भेटलं असतं. एकट्याला जायला भीती वाटते. काय बोलतो,
मी आहे.
फिरूया ना आपण.
इथे इथे पेऊ बिऊ नका.
हो माहिती नाही,
हर्ष हा.
हा बोचा कशा तुझ्या रगाडलेला पास होते.
आई सवा पडलो, असला पडलोय ना तिथे.
लावलं नाही ना.
नशीब डोक्यात नाही साकटलं.
अरे गेला खाली.
ओ मावशी
ऐसा मत डालने का.
ती काढायची, ती काढलीस ना?
काय शेंगालच आमची
तुमची खाली तुमची
नाही नाही, नशीब तरी भेटलं.
काढलेली, आम्हाला वाम भेटली आणि बाकीचे शेंग झाल्या.
किती भेटले? हो ना, हा चांगलं
काय हो, नशीब भेटलं एवढं.
नशीब भेटले एंडिंगला बॉस, आपल्या मजा झाली.
पावसाच्या एंडिंगला, पावसाच्या एंडिंगला.
एक म्हणजे काढलेलीच नाही, मग एंडिंगलाच भेटणार ना.